नमस्कार मित्रांनो, दुसऱ्याचं क्रेडिट कार्ड कधीच वापरू नका, कारण की यामध्ये खूप मोठा धोका आहे. आता हे जेवढं ऐकायला सोपं वाटतंय ना, तेवढाच यातील धोका आणि कायदेशीर गुंतागुंत खूप जास्त आहे, जी तुमच्या आयुष्यात मोठी आर्थिक अडचणी आणि कायदेशीर तणाव आणू शकते. ठीक आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुमच्या संपूर्ण आर्थिक नियोजनासाठी यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. सोबतच तुम्हाला पैशाविषयी, इन्व्हेस्टमेंटविषयी सर्व नॉलेज या नंबरवरच्या व्हॉट्सअपवरनं मिळणार आहे. आता मी जे म्हणतोय तेव्हा आपल्या आजूबाजूला आपल्याला काय कंडिशन दिसते की आपल्या घरातल्या स्त्रिया असू द्या, बहिणी असू द्या, गृहिणी, आई असू द्या, तर काय करता, खरेदीसाठी, इलेक्ट्रिक बिलसाठी, मोबाईलच्या रिचार्जसाठी किंवा इतर गोष्टीसाठी, मिसेस असेल तर मिस्टरांचं ते क्रेडिट कार्ड वापरलं जातं, बहीण असेल भावाचं वापरलं जातं. आणि बघा ना किती सोपं वाटतं ना ऐकायला पण आणि बोलायला पण, परंतु हिस्ट्री कुणाच्या नावावर तयार होती, क्रेडिट हिस्ट्री किंवा फायनान्शियल हिस्ट्री कुणाच्या नावावर तयार होती, तर तो जो क्रेडिट कार्ड होल्डर आहे त्याच्या नावावर. आणि आता जर तुम्हाला सांगितलं की क्रेडिट किंवा क्रेडिट कार्ड होल्डरच राहिला नाही तर काय होईल की तुम्ही एवढ्या दिवसापासून जे वाच वाचताय किंवा एवढ्या दिवसापासून जे क्रेडिट कार्ड वापरताय तेच क्रेडिट कार्डवाले तुम्हाला सांगतील तुम्ही तुम्हाला आम्ही क्रेडिट कार्ड देऊ शकत नाही, तुमची कुठलीही हिस्ट्री नाहीये आणि तुमचं अकाउंट किंवा तुमची रिक्वेस्ट डिनाय होईल. अशीच एक खरी घटना आहे ज्याच्यामध्ये एक सिक्स्टी एट वर्षाची महिला आहे, अडुसष्ट वर्षाची महिला, चाळीस वर्ष पतीबरोबर सुखाचा संसार केला, पतीकडे क्रेडिट कार्ड होतं, पतीच्या क्रेडिट कार्डवरनं रिचार्ज आहे, सबस्क्रिप्शन आहे, घरगुती सामान आहे, खरेदी विक्री, ब्युटी पार्लर, इतर भरपूर सगळ्या गोष्टी आहे. तिने सग तिने सगळ्या गोष्टी केल्या क्रे पतीच्या क्रेडिट कार्डनं केल्या पण. आणि नंतर पतीच्या निधनानंतर असं समजलं की बँकेने ते क्रेडिट कार्ड फ्रीज केलेलं आहे. त्याच्यामुळे तिचं आर्थिक नियोजन असू द्या, सबस्क्रिप्शन असू द्या, घरातील किराणा सामान असू द्या, सगळं सगळं त्या ठिकाणी फ्रीज झालं, बंद झालं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की बँकेने तिला सांगितलंय की तुम्ही बँकेची फसवणूक केलेली आहे. का? कारण की तुमचे मिस्टर एक्सपायर झालेले आहे आणि तुम्ही हे क्रेडिट कार्ड वापरलेलं आहे. तेव्हा महिलेने सांगितलं नाही, आमचं जॉईंट अकाउंट आहे म्हणून मी क्रेडिट कार्ड वापरलं. तरी सुद्धा बँक काय सांगते, जॉईंट अकाउंट जरी असेल तर फर्स्ट होल्डर जो आहे त्याची ही सगळी जबाबदारी असते आणि त्याच्या मृत्यूनंतर सेकंड कार्ड होल्डरकडे क्रेडिट कार्ड जात नाही.
आणि हे येतं फसवणुकीच्या श्रेणीत. ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? नसेल माहिती तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण की अशीच इनसाइडर माहिती देणारे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बरं, आता याच्यावर उपाय काय असं तुम्हाला वाटत असेल तर याच्यावर उपाय मी सांगतो या ठिकाणी की स्वतःचं क्रेडिट कार्ड वापरा. क्रेडिट कार्ड घेणं काही एक अवघड नाहीये. दहा हजार रुपये डिपॉझिट केले की दहा हजार रुपयाचे क्रेडिट कार्ड लिमिटवाला आपल्याला क्रेडिट कार्ड मिळू शकतं. अतिशय सोपं आहे. तुम्ही जर गृहिणी असाल, थोडेफार पैसे कमवत असाल किंवा नसलही कमवत तरी सुद्धा तुम्हाला क्रेडिट कार्ड मिळू शकतं, परंतु ते क्रेडिट कार्ड तुम्ही स्वतःच्या नावावर घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही जॉईंट अकाउंट उघडताना त्यावेळेस बँकेला सांगा की जॉईंट अकाउंटमध्ये यांच्या मृत्यूनंतर माझ्या नावावर ते ट्रान्सफर झालं पाहिजे किंवा बिल खात्यावर दोघांचे सुद्धा नावं पाहिजे. ओके, मग याच्यामुळे काय होईल, याच्यामुळे अशा प्रॉब अशी चांगली गोष्ट होईल की तुमचं स्वतःचं क्रेडिट स्कोअर तयार होईल, सोबतच तुमचे खर्च तुम्हाला ट्रॅक होतील आणि तुमच्याकडे आर्थिक सु सुरक्षितता आणि कायदेशीर स्पष्टता असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला का? जर व्हिडिओ आवडला असेल तर अशाच रिलेटेबल आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा आपल्याला करायची आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे प्रश्न मला व्हॉट्सअपवर विचारू शकता. व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सोबतच तुम्हाला जर फंडामेंटल ॲनालिसिस, टेक्निकल ॲनालिसिस किंवा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं शिकायचं असेल तर पन्नासपेक्षा जास्त कोर्सेस अतिशय कमी किमतीत उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. घ्याच म्हणून कुठलाही आग्रह नाही, परंतु नॉलेज ॲडिशन होते. ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस दहा हजार, वीस हजार किंवा इवन त्याच्यापेक्षाही खूप जास्त फीस जी आहे आपल्याला कोर्सेससाठी लावण्यात येते. या ठिकाणी वर्षभर कोर्सेस मिळणार आहे तुम्हाला पन्नासपेक्षा जास्त. त्याच्यात ऑप्शन ट्रेडिंगसुद्धा आहे, fundamental analysis, technical analysis, intraday आहे, बेसिक आहे, सायकोलॉजी आहे, अल्गो ट्रेडिंगचे चार चार पाच पाच कोर्सेस आहे. माझे स्वतःचे नाही आहे, भारतातील दिग्गजांकडनं बनवण्यात आलेले हे कोर्स आहे, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लिंक आहे याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न विचारायचे असेल तर व्हॉट्सअपवर कनेक्ट व्हा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.